नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि पाठीमागे दिसत आहे मित्रांनो सुनसान सडक आणि पंच रस्ता. आणि आता आपण चाललेलो आहे दळण दळाय किंवा गहू पिसाय म्हणू आपण मित्रांनो. तर हे आपल्यापाशी आहे भाचकं आणि हे असं बांधलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, मी चाललेलो आहे गावामध्ये आणि तुम्हाला दिसत आहे दळण आणि या साईडला दिसत आहे मित्रांनो गॅसची टाकी. आणि चाललेलो आहे आम्ही आता. आणि इकडं गणेश भैया हाय करतायत मित्रांनो. आणि आपण आता चाललेलो आहे गावामध्ये. चला तर जाऊया मग. टाकी, चला. आणि मित्रांनो, लागलेला आहे हा रस्ता आणि कसा दिसत आहे रस्ता, हिरवेगार शेत, या साईडला खड्ड्यात पाणी दिसतंय पावसाचं. आणि आपण तरी चाललेलो आहे इकडे साईडला विहीर कच्ची बांधलेली आहे. वाव, दिलेली आहे माझ्या पुढे गाडी, दोन गाडी. या साईडला लागले आहे वाघमोडे वस्ती. या ठिकाणी बसलेले आहेत मेंढर रस्त्याला. आणि हा काळा कुत्रा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आलेलो आहे या ठिकाणी. ही आहे आपली तानाजीराव यांची डेअरी आणि ह्या दिसत आहे या साईडला. हा, ही डेअरी आणि घर आहे तानाजीरावचं. चला तर मग आपण इकडून असा टर्न हाणणार आहोत आणि आपण या साईडला जाणार आहोत. चला मग मित्रांनो, आलेलो आहे पिकअप या. तर मित्रांनो, मी आलेलो आहे आता शेतामध्ये आणि दिसत आहे इथं वैरण काढलेलं आहे मी आणि चाललेलो आहे आता घराकडे. आपल्याला जायचं आहे गावामध्ये. चला तर जाऊया मित्रांनो. मग ऊन पडलेलं आहे आज आणि आजचा आभाळ कसा आहे मित्रांनो पाहू शकता तुम्ही. या साईडला दिसत आहे तुम्हाला. अजून आभाळाने व्यवस्थित आलेला नाही, पण येईल दुपारच्या मुहूर्त तीनच्या आसपास आभाळ मित्रांनो चालू होईल. आता सूर्यदेव आहेत सध्याला आभाळात. चला तर जाऊया मग. तर मित्रांनो, इथं आपण वैरण दिलेली, शेतकरी वैरण काढायला आलेले आहेत आणि त्यांचा हा भला मोठा रेडा आहे मित्रांनो. दिसत आहे एक छकडा आणि रेडा. तर वैरण खात आहे रेडा आणि पलीकडल्या साईडला मेंढरं चरतायत, अं, दिसत आहेत. चला तर मग एकंदरीत ओव्हरऑल हे असा लोक आहे इथला आणि आपण आता जाणार आहे गावामध्ये. चला तर जाऊया मग. मित्रांनो, मी आलेलो आहे आपल्या आता शेतामध्ये, आपल्या रानामध्ये आणि चाललेलो आहे. तर मित्रांनो, मी गावामधून आलो आणि गॅस घेऊन गेलो होतो, पण गॅसची टाकी काय मिळाली नाही. मला अजून थोड्या वेळाने जावं लागणार आहे गावामध्ये गॅस आणण्यासाठी. तर चला तर मग, किती गवत वाढले ते मित्रांनो दिसतंय का शेतामध्ये. उन्हाळ्याच्या दिवसात जनावरांसाठी चारा सुद्धा बघायला नव्हता मित्रांनो. आणि आज आज पावसाळा चालू झाला, म्हणजे थोडासा एक दहा आठ दहा दिवस झाला पावसाळा चालू झाला आहे. तर ही फुटा फुटाने दोन दोन फुटाने मित्रांनो गवतार शेतामध्ये उगवलेले आहे, तुम्हाला दिसत आहे हिरवं.
जनावरांच्या चाऱ्याची आज कमतरता नाही भासत, म्हणजे पाऊस असल्यानंतर मित्रांनो. ओके. आणि ही कोण आहे? वय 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 आला आला, अरे गेला. तर मित्रांनो आपले हे टॉम्या आणि कडक आणि शिकारी कुत्रा आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. टॉम्या ये सर, हे टॉम्या आला आहे मित्रांनो, कडक आणि शिकारी दिसत आहे का मित्रांनो तुम्हाला? कडक आणि शिकारी टॉम्या. तर चला मग आपण पुढे जाऊया. अरे हो, अय हो देखा. आणि मित्रांनो हा दिसत आहे आपला ऊस, हिरवागार ऊस झालेला आहे मित्रांनो. आणि पाणी द्यायची गरज पण नाही मित्रांनो, अजून ऊस म्हणजे पावसाळ्याच्या पाण्यामुळेच ऊस अजून चांगला राहिला. टोम्या पळतंय कसं बी. ए टोम्या, कसं होतंय टोम्याला बघा. <laughs> टोम्या. तर मित्रांनो टोम्या करत आहे मस्ती शेतामध्ये, दिसत आहे तुम्हाला. कसं होतंय टोम्या? हा मस्ती करत आहे आणि कॅमेऱ्यात दिसत आहे आता तू बस बोंबलं. टोम्या मित्रांनो आज शिरलेला आहे आणि कुठपर्यंत आज जातोय काय सांगता येत नाही, तुम्हाला दिसत असेल. या साईडवरून आलेला आहे टोम्या, या साईडवरून आलेला आहे मित्रांनो, पळालेला आहे. <laughs> तर मित्रांनो असं आहे आमचं कुत्रं. आणि मित्रांनो मी आलेलो आहे आता होंडीपाशी. आणि होंडी होंडी कसली असते आणि ज्वारी काय असते, होंडी आणि ज्वारी आपण फरक पाहणार आहोत. तर ही तुम्हाला दिसत आहे उंचच्या उंच, जवळजवळ माझ्यापेक्षा प-, दोन तीन फुटांनी म्हणजे आठ फूट काय आठ नऊ फुटाची होंडी आहे मित्रांनो, उंचच्या उंच आहे. जमीन लेवलपासून जर पाहिली तर खूप उंच आहे अशी होंडी दिसत आहे तुम्हाला. आणि इथपर्यंत तर मित्रांनो ही होंडी आहे. आणि होंडीचं वैशिष्ट्य, होंडी म्हणजे कशी, ही दिसत आहे आकडी, ही दिसत आहे का मित्रांनो, ही आहे आकडी. आणि हिचं कणीस पण असंच येतं आकडीवाने, दिसत असेल तुम्हाला ही होंडी.
या प्रकारची होंडी असते मित्रांनो. वरती असा तोरा शेंडा आणि त्याचं कणीस असं वाकडं आणि ताट मग तर भरदार एकदम जाड जोड ताट मित्रांनो. पानं मोठी दिसतात, हे तिची पानं एवढी मोठी आहेत ही होंडी. आणि हीच काय तिचं प्रत्येक ताट ही जर धरलं ताट ह्या का तर हिचा पण हीच आकडा तयार असतो. हे दिसलं आकडा आणि ह्याला कंस ही घेतली तर हिला पण आकडा आणि कंस. ही पण ज्वारीच आहे मित्रांनो आतून, पण ही असं आकडं बनलं जातं आता होंडीचं. ही दिसत असेल आकडा, प्रत्येक ताटाचा हे आकडाच तुम्हाला बघायला मिळेल, पाहायला मिळेल. दिसत आहे का? तर अं, हे सगळीच जेवढी कणसं दिसत आहेत इथं दिसत असतील तुम्हाला, काळे काळे कणसं दिसत आहेत, ही सगळी होंडीचीच आहे ती. आणि हे बघा, हे पहा, ही ज्वारी, ज्वारी म्हणजे होंडी. ज्वारी आणि होंडी एकसारखी दिसायला दिसते, फक्त अशी कणसं त्याचा आकडा असं खाली येतात वाकडं. ओके, वाकडा आहे आकडा. तर ह्याला म्हणायचं होंडी आणि ती सरळ असते ती ज्वारी म्हणायचं. आणि अब तसं बघितलं तर आताची माणसं होंडी खात नाही ती, पहिली पूर्वीची माणसं होंडी खायची, आताची माणसं ज्वारी खातात. तर होंडी नाही ती खाऊ, पहिली पूर्वीची खात होती, आताची खात नाही ती. का तर आता ज्वारीचं प्रमाण जास्त आहे, होंडीचं कमी आहे. आणि पहिली होंडी जरी असली, ज्वारी नसली तर होंडीच माणसं खायची, त्याचीच भाकऱ्या करून खात असायची. आणि ज्वारीपेक्षा होंडी उंच येते मित्रांनो. ज्वारी थोडीशी कमी तरी येईल पण होंडी उंच येते आणि जबरदस्त ताट असतात. आणि हिचं तर ताट आपण जरी खाऊन बघितलं माणसाने तरी हिचं ताट एकदम गोड लागणार साखरवाणी आणि ज्वारीचं सपाक लागणार, ही फरक आहे यात. होंडीचं ताट ही गोड असतं, ज्वारीचं ताट ही सपाक असतं. आणि जर टाकल्यापासून तीन महिन्यात अं, जनावरांसाठी खायला उपलब्ध होतं. होंडीची जो जो होंडी म्हणजे एक ज्वारी, ज्वारी पण काळी तयार होते मित्रांनो, वाय जरा थोडी पांढरी पण असते आणि काळी पण असते. ही हिरवी आहे अजून कवळे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? होंडी आणि ज्वारी, ज्वारीचीच उपप्रकार, ज्वारीचा एक उपप्रकार असू द्या किंवा ज्वारीतूनच एक फूट फुटलेली थोडक्यात धरू आपण त्याला म्हणून होंडी. ठीक आहे, ज्वारी आणि होंडी बी तसंच. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला जाऊयात. Thank you for watching this video. भेटत पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.